स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या अजून एका MSCITच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चार मित्र म्हणजे चार व्यक्ती वेगवेगळ्या ठिकाणी बसून एकाच वेळी वर्ड, एक्सेल आणि पॉवर पॉईंट याची फाईल कशी बनवू शकतात आणि एकाच वेळी सर्वजण ती कशी एडिट करू शकतात ते पण वेगवेगळ्या ठिकाणी बसून. जगामध्ये कोणत्याही ठिकाणी बसून तुम्ही एकाच फाईलवर एकाच वेळी काम कशा प्रकारे करू शकता याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर MSCIT बद्दल मिळणार आहे. तर आपण जास्त टाइम वेस्ट न करता आपण लगेच पाहूया की तुम्ही कशा प्रकारे ही गोष्ट करू शकता. म्हणजेच तुम्ही चार मित्र चार व्यक्ती एकाच वेळीस एकच फाईल कशा प्रकारे तुम्ही एडिट करू शकता. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन काम करणे गरजेचे आहे. तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या लॅपटॉपमध्ये तुमच्या संगणकाला इंटरनेट ॲक्सेस असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो ही गोष्ट कशाने होते, ही गोष्ट कोणत्या माध्यमातून तुम्ही करू शकता, तर मित्रांनो गुगल कंपनीचा एक प्रॉडक्ट आहे ते म्हणजे गुगल ड्राईव्ह. गुगल ड्राईव्हच्या मदतीने तुम्ही एकाच वेळेस एकच फाईल चार व्यक्ती एडिट करू शकता, पाहू शकता. तुमच्या माहितीनुसार तुम्हाला जे पाहिजे आहे त्या प्रकारे तुम्ही ॲक्सेस त्या व्यक्तींना देऊ शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ती फाईल करू शकता. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय गरजेचं आहे, तर तुमच्याकडे एक गुगल ID असणे गरजेचे आहे, म्हणजेच तुमच्याकडे तुमचा एक ईमेल ID असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जाऊन म्हणजे गुगलवर जाऊन सर्चमध्ये करायचं आहे गुगल ड्राईव्ह, हे तुम्हाला सर्च करायचं आहे. गुगल ड्राईव्ह सर्च केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला इथे खाली गुगल ड्राईव्हचं ऑप्शन पाहायला मिळेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला गुगल ड्राईव्हचं पेज ओपन होईल. तर मित्रांनो हे पेज माझ्या लॅपटॉपमध्ये स्लो ओपन होत आहे कारण माझा इंटरनेट स्पीड हा स्लो आहे. तर मित्रांनो आपण वेट करूया गुगल ड्राईव्ह ओपन होण्याचा. तर अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे विचारेल की तुम्हाला साइन इन करायचं आहे. तर ऑलरेडी माझ्याकडे एक अकाउंट आहे ते मी सिलेक्ट करतो. जर तुम्हाला साइन इनचा ऑप्शन इथे येत असेल तर तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये साइन इन करून घेऊ शकता. आता माझ्याकडे ऑलरेडी अकाउंट आहे तर मी हे अकाउंटवर क्लिक करतो आणि मी साइन इन करतो. तर इथे आल्यानंतर मित्रांनो पाहू शकतो मला इथं गुगल ड्राईव्हचा ऑप्शन येत आहे, याच्यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता मी गुगल ड्राईव्हमध्ये एंटर केलेलं आहे, म्हणजे लॉग इन केलेलं आहे. आता इथे काय मित्रांनो करायचं आहे, तर मित्रांनो हे पूर्णपणे लोड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की तुम्ही इथे कशा प्रकारे काम करू शकता.
तर मित्रांनो, इथे ज्या पण फाईल तुम्ही गुगल ड्राईव्हवर बनवाल त्या तुम्हाला इथे पाहायला मिळतील. माय ड्राईव्ह, माय इथं कम्प्युटर, रिसेंट, शेअर्ड वगैरे या सर्व काही तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर सर्वात अगोदर मित्रांनो तुम्हाला न्यूवर क्लिक करायचं आहे. न्यूवर क्लिक करताना तुम्हाला इथं ऑप्शन येईल की तुम्हाला न्यू काय बनवायचं आहे. गुगल डॉक म्हणजेच तुमचं वर्ड डॉक्युमेंट बनवायचं आहे. त्यानंतर गुगल शीट म्हणजेच तुम्हाला एक्सेल डॉक्युमेंट बनवायचं आहे. गुगल स्लाइड म्हणजेच तुम्हाला पॉवर पॉईंट सारखा एखादी गोष्ट बनवायचं आहे. या प्रकारचं तुम्ही इथे ऑप्शन भेटतील. तर सध्या आपण इथे फक्त गुगल डॉक्सच पाहूया. तुम्हाला तुमच्या इच्छानुसार तुम्ही कोणतंही ऑप्शन घेऊ शकता आणि एकाच वेळी ह्या डॉक्युमेंटवर तुम्ही मल्टिपल लोकंसुद्धा काम करू शकता. तर मी इथे गुगल डॉक्स ऑप्शन सिलेक्ट करतो. गुगल डॉक्स ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता हा गुगल डॉक्स ओपन झालेला आहे. इथे पाहू शकता हा गुगल डॉक्स माझ्यासमोर ऑनलाईन ओपन झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे this is test document असं मी इथे टाईप केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे वर पाहू शकता, इथे तुम्ही ह्या डॉक्युमेंटला नावसुद्धा देऊ शकता. मी ह्या डॉक्युमेंटला टेस्ट असे नाव देतो. आता हे करत असताना मित्रांनो इथे जर चार मित्रांना इथे तुम्हाला ॲड करायचं आहे, म्हणजे हा डॉक्युमेंट एडिट करायचा ऑप्शन किंवा त्यांना ॲक्सेस द्यायचा आहे, तर तो कशा प्रकारे देऊ शकता. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथे वर तुम्हाला शेअर हे ऑप्शन पाहायला मिळेल. आता यामध्ये तुम्हाला डॉक्समध्ये जे पण ऑप्शन असतात ते सर्व काही म्हणजेच मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये जे पण ऑप्शन असतात ते तुम्हाला इथं गुगल डॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळतील. ह्या फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे फाईलचे ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे सर्व काही ऑप्शन दिसतील. त्यानंतर तुम्ही हे बोल्ड, इटॅलिक वगैरे हे सर्व काही ऑप्शन तुम्हाला जस्टिफिकेशन हे सर्व इथे पाहायला मिळतील. इन्सर्ट, फॉर्मॅट, टूल्स याचा उपयोग करून तुम्ही हा गुगल डॉक एडिट करू शकता. आता याचा ॲक्सेस तुमच्या मित्रांना कसं द्यायचा, तर तुम्ही हे काय करणार, इथे शेअरचं ऑप्शन इथे पाहायला तुम्हाला मिळेल. ह्या शेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेअरवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पाहायला मिळेल add people, group and calendar event. ठीक आहे, आता मला इथे लोकांना, इतर व्यक्तींना ॲड करायचं आहे, तर त्या व्यक्तींचा ईमेल ID तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. आता मी इथे एका ईमेल IDला म्हणजे एका मित्राला मी इथे ॲड करतो. मी कसं करणार, तर ॲड करण्यासाठी मी त्याचा इथे ईमेल ID type करणार, mycashsavingtips@gmail.com हे मी इथे टाईप केलेलं आहे आणि हा मी ॲड केलेला आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे पुढे दिसेल की एडिटर आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा ॲक्सेस समोरच्या व्यक्तीला देत आहात. जर याच्यावर मी क्लिक केला तर तुम्हाला तीन ॲक्सेस पाहायला मिळेल, व्ह्युअर, कॉमेंटर आणि एडिटर.
तर एडिटरचा जर ऑप्शन तुम्ही येथे दिला आणि ही फाईल त्या व्यक्तीबरोबर जर तुम्ही शेअर केली तर तो व्यक्तीसुद्धा ही फाईल एडिट करू शकतो, या फाईलमध्ये चेंजेस करू शकतो. या प्रकारचा ॲक्सेस तुम्ही समोरच्या व्यक्तीला देऊ शकता. कॉमेंटर हा जर तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केला तर समोरचा व्यक्ती तुमची फाईल पाहू शकतो आणि फक्त त्या फाईलवर कॉमेंट करू शकतो, फाईलमध्ये कसल्याही प्रकारचं एडिट करू शकत नाही. कमेंट करू शकतो आणि फाईल पाहू शकतो. व्ह्युअर्सचा जर ॲक्सेस तुम्ही त्या व्यक्तीला दिला तर तो व्यक्ती फक्त तुमची फाईल पाहू शकतो, कसल्याही प्रकारचं एडिट किंवा कॉमेंट करू शकत नाही. परंतु जर तुम्ही एडिटरचा ऑप्शन दिला तर तो व्यक्ती पाहू शकतो, कमेंट करू शकतो, प्लस तुमच्या फाईलमध्ये चेंजेससुद्धा करू शकतो. तर जर समोरच्या व्यक्तीला तुम्हाला सेम फाईल एडिट करण्याचा ऑप्शन द्यायचा असेल तर तुम्ही एडिटर हा रोल सिलेक्ट करा. त्यानंतर इथे पाहू शकता नोटिफाय पीपल, तर जे पण लोकांना तुम्ही इथे ॲड केलेलं आहे त्यांना नोटिफाय होईल की मी ह्या ह्या डॉक्युमेंटसाठी तुम्हाला ॲक्सेस दिलेला आहे. जर हा चेकबॉक्स क्लिक असेल तर मी जर काढला तर त्या व्यक्तींना ॲक्सेस तर दिला जाईल, परंतु त्यांना नोटिफाय किंवा नोटिफिकेशन जाणार नाही. जर नोटिफायवर क्लिक केलं तर त्यांना एक ईमेल ट्रिगर होईल की ह्या डॉक्युमेंट एडिट करण्यासाठी तुम्हाला ॲक्सेस दिलेला आहे. अशा प्रकारे बरोबरच त्या मेलमध्ये काय बॉडी द्यायची, काय मेसेज सांगायचा आहे, कशासाठी तुम्हाला हे एडिट करायचं ते सुद्धा तुम्ही इथे सांगू शकता. आणि त्यानंतर सेंडवर क्लिक केल्यानंतर हा जो एडिटचा ऑप्शन दिला आहे तुम्ही या व्यक्तीला, त्याला तो मिळून जाईल, प्लस त्याला एक नोटिफिकेशन मेलसुद्धा जाईल. आता जर तुम्हाला ह्या फाईल, जी फाईल तुम्ही आता इथं बनवलेली आहे त्याची जर लिंक पाहिजे असेल तर इथं कॉपी लिंक करून सुद्धा तुम्ही व्हॉट्सअपवर वगैरे तुम्ही शेअर करू शकता. आता या सेंडवर क्लिक केल्यानंतर समोरच्या व्यक्तीला याचा ॲक्सेस दिला जाईल. यामध्ये तुम्ही कितीही व्यक्तींना ॲड करू शकता ईमेल IDच्या जागेवर. तो व्यक्तीसुद्धा इथे येईल आणि त्यानंतर तो व्यक्तीसुद्धा हा डॉक्युमेंट एडिट करू शकतो. एकाच वेळी इथे दोन व्यक्तीसुद्धा एडिट करू शकता. इव्हन तुम्ही 50 लोकांनासुद्धा एडिटचं किंवा 10-20 लोकांनासुद्धा एडिटचं ऑप्शन देऊ शकता आणि ते लोक एकाच वेळी ही फाईल एडिट करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे कोणत्याही प्रकारची फाईल म्हणजे एक्सेल फाईलसुद्धा तुम्ही देऊ शकता. बरोबर स्लाइड म्हणजेच पॉवर पॉईंटसारखा सुद्धा तुम्ही एखादी फाईल बनवू शकता आणि त्याचा ॲक्सेस लोकांना देऊ शकता आणि तुम्ही एकाच वेळी हे सर्व काही एडिटसुद्धा करू शकता. त्यानंतर सर्वजणांनी जर ही फाईल एडिट केली आणि फाईलवर काम पूर्ण झालं असेल तर तुम्ही ही फाईल डाउनलोडसुद्धा करू शकता. डाउनलोड करण्यासाठी ह्या फाईलमध्ये यायचं आहे तुम्हाला आणि इथे डाउनलोडचं ऑप्शन मिळेल. ही फाईल तुम्हाला वर्डमध्ये डाउनलोड करायचं आहे, डॉट डॉक्सवरमध्ये, PDFमध्ये करायचं आहे किंवा इतर काही फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ही फाईल डाउनलोड करायची आहे त्याचेसुद्धा तुम्हाला ऑप्शन इथे पाहायला मिळेल.
तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही एकाच वेळेस 4 ते 5 किंवा त्यापेक्षाही अधिक लोक एकाच फाईलवर जगामध्ये कोणत्याही ठिकाणावर काम करू शकता. अशा प्रकारचं हे तुम्हाला फंक्शनॅलिटी सांगितलेली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.